सुधारा नाहीतर संपवून टाकू, भारताचा पाकिस्तानला निर्वाणीचा इशारा. 65 वर्षांची सहनशीलता संपली, आता जशास तसं उत्तर देणार. परराष्ट्र मंत्रालयाची पत्रकार परिषद. भारत हल्ला करत असल्याचा पाकिस्तानचा दावा चुकीचा असून भारत दहशतवादी कारवायांना प्रत्युत्तर देत असल्याचं भारतीय परराष्ट्र खात्यानं स्पष्ट केलंय आणि यापुढे पाकिस्तानचा दहशतवाद खपवून घेतला जाणार नाही, त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल असंही स्पष्ट करण्यात आलं आहे. गेल्या 65 वर्षांमध्ये सिंधू कराराचं पालन करणं ही भारताची सहनशीलता आहे. यापुढे भारत आपल्या हक्काचे पाणी वापरणार असंही या पत्रकार परिषदेतून स्पष्ट करण्यात आलं आहे. पाकिस्तानने भारतावर केलेल्या हल्ल्याला भारताने चोख उत्तर देत लाहोरसह अनेक ठिकाणच्या एअर डिफेन्स सिस्टम निष्क्रिय केल्याची माहिती भारतीय लष्कराने दिली आहे. पाकिस्तानने भारतातील 15 शहरांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला, पण भारताने तो हल्ला उधळून लावला आणि प्रत्युत्तरादाखल पाकिस्तानच्या रडार यंत्रणा निष्क्रिय करून दिला असल्याची माहिती देण्यात आली. भारताच्या या कारवाईची माहिती कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह आणि परराष्ट्र खात्याचे अधिकाऱ्यांनी दिली आहे. भारताने ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानच्या कोणत्याही नागरी भागावर हल्ला केला नव्हता. पाकिस्तानने जर भारतावर हल्ला केला तर त्याला उत्तर देणार असं भारताने स्पष्ट केलं होतं. त्यानंतर अमृतसर, अवंतीपुरा, श्रीनगर, जम्मू, पठाणकोटसह भारताच्या 15 शहरांवर पाकिस्तानचा हल्ल्याचा प्रयत्न झाला, पण भारताने त्याला उत्तर देत तो हल्ला निष्क्रिय केला आहे. Bureau report, SBN Marathi, Delhi.